ज्ञानेश्वरी अध्याय आठ ओवी दोनशे एक ते दोनशे एकाहत्तर. त्याप्रमाणे आणखीनही एका प्रकाराने हे निजधाम जाणणे सोपे आहे. तरी योगी लोक योग्य काळी देहत्याग करून तेथे प्राप्त होतात, ते माझे निजधाम होय. अथवा अकस्मात असे घडले की योग्याचा देह अयोग्य काळी पडला तर त्याला पुनर्जन्माला यावे लागते. म्हणून योग्यांनी योग्य काळी देह ठेवला तर देह ठेवता क्षणीच ब्रह्म होतात. एरवी त्यांनी जर अयोग्य काळी देह ठेवला तर ते पुनः संसाराला येतात. त्याप्रमाणे मदरूप होणे आणि जन्ममरणाच्या फेऱ्यात सापडणे ही दोन्ही ठराविक मरणवेळेच्या अधीन आहेत. आता प्रसंगानुसार त्याच कालसंबंधाचे विचार तुला सांगतो. तर अर्जुना ऐक, मरणाचा जोर प्राप्त झाला असता शेवटी पंचमहाभूते आपापल्या वाटेने निघतात. असा मरणकाळ प्राप्त झाला असताना बुद्धीला भ्रम गिळीत नाही, स्मरणशक्ती आंधळी होत नाही, आणखी मन मरत नाही. याप्रमाणे हा सर्व इंद्रिय समुदाय मरणसमयी टवटवीत असतो, पण तो अनुभवलेल्या ब्रह्मस्थितीला आकलन केल्यामुळे प्रसन्न असतो. याप्रमाणे हा इंद्रिय समुदाय सावध असणे आणि त्याचा सावधपणा शेवटपर्यंत टिकणे हे जर अग्नीचे साह्य असेल तर घडेल. असे पहा की वाऱ्याने अथवा पाण्याने जेव्हा दिव्याचा प्रकाश नाहीसा होतो तेव्हा शाबूत असलेली आपलीच दृष्टी पाहू शकते काय? त्याप्रमाणे देह पडण्याच्या वेळी होणाऱ्या त्रिदोषाचे देह आत बाहेर कफाने व्यापला जातो. त्यावेळी जेव्हा अग्नी तेज विझून जाते त्यावेळी प्राणासच क्रियाशक्ती नसते, मग तेथे बुद्धी असून काय करील? म्हणून अग्निशिवाय शरीरात चेतना ज्ञानकला टिकत नाही. अरे अर्जुना, जर देहातील अग्नी गेला तर देह नाही, ओला चिखल आहे. असे झाले म्हणजे आयुष्य आपला वेळ व्यर्थ अंधारात शोधित राहते. आणि वास्तविक पाहिले असता मागील जे सर्व स्मरण आहे ते त्यावेळी तसेच ठेवायचे असते आणि मग देह टाकून परमात्मा स्वरूपी मिळायचे असते. परंतु देहाला ज्या कफाने व्यापले त्या कफाच्या चिखलात चेतना बुडून गेली, तेथे मागील केलेल्या अभ्यासाची आणि पुढील स्वरूपस्थितीची आठवण स्वाभाविक रीतीने थांबली. म्हणून ज्याप्रमाणे ठेवलेली वस्तू पाहण्याकरिता हातात घेतलेला दिवा जी वस्तू दिसण्यापूर्वीच मालवून जावा, त्याप्रमाणे मरणाच्या अगोदरच तो जन्मभर अभ्यास केला तो मरण येण्यापूर्वीच नाहीसा झाला. आता हे सगळे असू दे. असे समज की ज्ञानाला मूळ कारण अग्नी आहे. त्या अग्नीचे मरणकाळी संपूर्ण वळ असावे. देहात अग्नीचा व ज्योतीचा प्रकाश असून बाहेर शुक्ल पक्ष, परंतु दिवस आणि उत्तरायणातील सहा महिन्यापैकी एक महिना असा या चांगला जुळून आलेल्या योगाची प्राप्ती होऊन जे योगी आपला देह सोडतात ते ब्रह्मवेत्ते परब्रह्म होतात. अर्जुना ऐक, या काळाचे येथपर्यंत सामर्थ्य आहे आणि त्याचप्रमाणे आत्मस्वरूपाकडे येण्यास हा सरळ मार्ग आहे. येथे अग्नी ही पहिली पायरी आहे आणि ज्योतीचे स्वरूप ही पायरी दुसरी आहे. दिवस ही तिसरी पायरी आहे आणि शुक्ल पक्ष ही चौथी पायरी आहे असे समज. आणि उत्तरायणातील सहा महिने ही वरची पायरी आहे. या मार्गाने योगी सिद्धीला घराला येतात. हा उत्तम काळ आहे असे समज. याला अचिरादी मार्ग म्हणावे. आता अकाळ जो आहे तोही ओघाने सांगतो, ऐक. तरी मरणाच्या वेळी वात व कफ शरीरामध्ये फार दाटतो. त्यामुळे अंतःकरणात अंधार गच्च भरून येतो. सर्व इंद्रिय लाकडासारखी जड होतात. स्मरणशक्ती भ्रमात बुडते. मन वेडे होते व प्राण कोंडतो. अग्नीची उष्णता जाते. मग सर्व दूरच होतो. या धुराने चेतना शरीरात कोंडून राहते. ज्याप्रमाणे पाण्याने भरगच्च भरलेले ढग चंद्राच्या आड दाट यावेत, मग त्यावेळी गडद अंधकारही नाही आणि स्वच्छ उजेडही नाही, अशी झुंजूमुंजू उजेड असतो. याप्रमाणे तो धड मेलेला नसतो व शुद्धीवरही नसतो. अशी जीवितास स्तब्धता येते. आयुष्य मरणाच्या वेळेची वाट पाहत राहते. याप्रमाणे मन, बुद्धी व इंद्रिये यांच्या सभोवती अशी ही धुराच्या समुदायाची वाटणी होते. तेव्हा जन्मभर संपादन केलेल्या स्वरूप अभ्यासाचा मार्ग संपूर्ण नष्ट होतो. बाबा अर्जुना, जन्मभर केलेला हातचा अभ्यास तेव्हा जातो, त्यावेळी आणखी प्राप्तीची गोष्ट कशाला मनात आणायला पाहिजे? म्हणून मरणकाळी तर अशी अवस्था होते, अशी ही देहाच्या आत स्थिती होऊन बाहेर वंद्य परवडा पंधरवडा शिवाय रात्र आणि दक्षिणातील सहा महिनेही येतात. ही वारंवार फेऱ्यात आणणारी ठिकाणे ज्याच्या मरणाच्या वेळेला सर्वच एकत्र जुळून येतात, तो ब्रह्मप्राप्तीची गोष्ट कशी ऐकेल? अशा रीतीने ज्याचा देह पडतो तो योगी असल्या कारणाने त्याचे चंद्रलोकापर्यंत जाणे घडते. नंतर तेथून तो माघारी फिरून पुनः मृत्यूलोकात जन्मास येतो. अर्जुना, आम्ही अकाळ म्हणून जो म्हटला तो हाच असे समज, आणि हाच पुनर्जन्मरूप गावास येण्याचा धूम्र मार्ग आहे. दुसरा जो अचिरादी मार्ग तो वाहता आणि सुगम आहे आणि तो सहजच कल्याणकारक असून मोक्षाची प्राप्ती करून देण्यास चांगला आहे. हे अर्जुना, अशा या अनादी काळापासून चालत असलेल्या दोन्ही वाटा आहेत. त्यापैकी एक सरळ आणि एक आडमार्गाची आहे. म्हणून तुला या दोन्ही वाटा मुद्दाम दाखविल्या आहेत, कारण की आपण हिताकरिता योग्य अयोग्य मार्ग पाहावे, खरे खोटे ओळखावे आणि आपले हित कशात आहे व अनहित कशात आहे हे समजून घ्यावे. असे पहा की चांगली नाव डोळ्यापुढे दिसत असून तिच्यामध्ये न बसता कोणी अथांग पाण्यात उडी घालील काय? अथवा राजमार्ग माहीत असून कोणी आडरानानं शिरेल काय? विष व अमृत जो ओळखतो त्यानेच अमृत टाकवेल काय? त्याचप्रमाणे जो सरळ मार्ग जाणतो तो आडमार्गाला जाणार नाही. म्हणून खरे व खोटे याची चांगली परीक्षा करावी. अशी परीक्षा केली असता कधीही अनुसूचित होणार नाही, अकाली देह पडणार नाही. तसे केले नाही तर मरणकाळी या भ्रांतिकारक धूम्रमार्गाने मोठे संकट आहे की जन्मभर ज्या हेतूने अभ्यास केला तो हेतू व्यर्थ जाईल. अचिरादी मार्ग चुकून अकस्मात जो धूम्र मार्गात शरीर पडले तर संसाराच्या पातीला जुंपले जाऊन फिरतच राहावे लागेल. हे पुन्हा पुन्हा जन्म मरणाचे मोठे सायास पाहून आता हे सायास कशाने एक वार दूर होईल हे पाहावे. म्हणून हे दोन्ही योग मार्ग नीटरीतीने दाखविले. तर पहिल्या मार्गाने अचिरादी मार्गाने ब्रह्मत्वास जाता येते आणि दुसऱ्या धूम्र मार्गाने पुनर्जन्माला येणे होते. परंतु प्रारब्धाने मरणकाळी ज्याला जो मार्ग वाट्याला येईल त्याला त्या मार्गाची गती मिळेल. मरणकाळी अचिरादी मार्ग वाट्याला येतो का धूम्र मार्ग वाट्याला येतो हे अनिश्चित आहे असे पाहून अर्जुन खिन्न झाला. यावेळी भगवंत म्हणाले, देह जाऊन अचिरादी मार्गाने ब्रह्म होईल हे व्यर्थ आहे, कारण प्रारब्धवशात अकस्मात काय प्राप्त होईल कोणास ठाऊक ते कळत नाही. म्हणून हे नको. तर आता देह असा अथवा जाओ, आम्ही तर केवळ ब्रह्मच आहोत. कारण की जसे दोरीवर भासलेला सर्पपणा दोरीच्या दृष्टीने मिथ्या आहे, मला तरंगपणा आहे किंवा नाही असे पाण्याला केव्हा तरी वाटते काय?
ते पाणी वाटेल तेव्हा जसे पाणीच असते. लाटेच्या व्यक्त होण्याने पाणी जन्मत नाही अथवा लाट नाहीशी झाली तरी ते पाणी मरत नाही. त्याप्रमाणे ते देहवान असताना देहानेच ब्रह्म झाले. आता त्या तत्ववेत्यांच्या ठिकाणी शरीराचे आडनावही उरले नाही. तर बाबा अर्जुना, असा विचार कर की कोणत्या काळी काय नाश पावणार आहे. सर्व देश व काळ आपणच आहोत, तर मग या अचिरादी अथवा धूम्रमार्ग कशाला शोधावे आणि कोणी कोठून कोठे जावायचे? आणि अरे अर्जुना, घट त्या वेळेला फुटतो त्यावेळी त्या घटातील आकाश नीट वाटेला लागते व नीट वाटेला लागले तर महाकाशाला ते नेमके मिळते, नाही तर एरवी ते महाकाशाला मिळावायचे चुकेल काय? आम्ही म्हटलो असे आहे पहा की घटाचा आकारच फक्त नाहीसा होतो. वास्तविक पाहिले तर घटपणाच्या आधीही त्यातील आकाश आकाशाच्या ठिकाणीच आहे. अशा या बोधाच्या अनुकूलतेने मार्गामार्गाचे संकट मी ब्रह्म आहे असे ज्ञान झालेल्या योग्यांना पडत नाही. अर्जुना, म्हणून तू योग संपन्न हो. एवढ्याने स्वतःच्या ठिकाणी सर्व काळ स्व स्वरूप साम्यता होईल. मग वाटेल ते वाटेल त्या देहाचा पाश असो अथवा जाओ, बंधरहित अखंड ब्रह्मस्थितीस बिघाड येणार नाही. जो कल्पाच्या आरंभी जन्मात सापडत नाही आणि कल्पाच्या अंती तो मरणाने बुडत नाही व मध्यस्थितीत म्हणजे स्थिकालीत स्वर्ग आणि संसार यांच्या मोहाने तो फसला जात नाही. या बोधाने जो योगी होतो त्याला या बोधाचाच सरळपणा असतो, कारण की तो स्वर्गातील व संसारातील भोगाला विचाराने वजन करून पाहतो व ते असार म्हणून त्याचा त्याग करून तो आत्मस्वरूपाला येतो. वा अर्जुना, इंद्रादिक देवांना त्याचे सर्वस्व म्हणून जी राज्ये प्रसिद्ध आहेत ती ओवाळून टाकलेल्या बळीप्रमाणे त्यात जे समजून ती तो तो तुच्छ म्हणून टाकून देतो. जरा वेदा वेदांच्या अध्ययनाने मिळणारे पुण्य प्राप्त झाले अथवा यज्ञरूप शेतच पिकले किंवा तपाचे अथवा दानाचे सर्व सर्वस्व पुण्य मिळाले तरी त्या सर्वच पुण्याच्या मळ्याला पुष्कळ पीक येऊन ते फळ येते. ते फळ नित्य शुद्ध परमात्म्याच्या तुलनेला येत नाही. जे स्वर्गसुख नित्यानंदाच्या मानाने उपमेच्या ताजव्यात घालून पाहिले असता लहान दिसत नाही. पहा की ज्या सुखाच्या प्राप्तीकरिता वेद यज्ञादी साधने आहेत, जे स्वर्ग सुख विटत नाही व संपत नाही, भोगणाऱ्याच्या इच्छा पुरविते आणि शिवाय जे स्वर्गसुख ब्रह्मसुखाचे धाकटे भांडवच आहे, अशा तऱ्हेने दिसण्यातच हे सुख आहे. त्यांच्या स्वरूप संसाररूपाने असलेल्या धर्माचा आधार आहे व जे शंभर यज्ञ करून देखील कित्येकांना साध्य होत नाही, त्या स्वर्गसुखाला योगेश्वर आपल्या लोकांतरी विचारदृष्टीरूपी हातावर लिलयेने वजन करून त्या स्वर्गसुखाच्या योग्यतेचे अनुमान करतात, तो ते त्यास अगदीच हलके दिसून येते. अर्जुना, मग ते योगेश्वर त्या स्वर्गसुखाची पायरी करून वर परब्रह्माच्या पटावर बसतात. याप्रमाणे स्थावर जंगमात्मक जगाचे जे एकमेव भाग्य ते ब्रह्मदेव व शंकर यांनाही आराधना करण्यास योग्य व जे योग्यांना भोगण्याला योग्य असे भोगरूपी ऐश्वर आहे, जो परमात्मा सर्व कळांची कळा आहे, जो परमानंदांची मूर्ती आहे व जो विश्वाच्या जीवाचा जिव्हाळा आहे, जो परमात्मा सर्वज्ञतेने जीवन आहे, तो यादवांच्या कुलांचा कुलदीप आहे, असा श्रीकृष्ण अर्जुनास येणेप्रमाणे बोलला. अशी ही कुरुक्षेत्रावरील हकीकत संजय राजा धृतराष्ट्राला सांगत होता. तीच गोष्ट पुढे तुम्ही ऐका, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात.